Thank you so much. दादाने आपल्या शॉपला व्हिजिट दिले आणि आपल्या ब्लॉग म्हणजे ब्लॉगद्वारे पूर्ण शॉप दाखवायचा प्रयत्न केला. खरोखर असेच ब्लॉग नवीन नवीन टाकत राहा आणि आपल्या नवीन नवीन पब्लिकला असे काहीतरी वेगवेगळं दाखवायचा प्रयत्न करता तुम्ही. दादा चॅनलला सगळ्यांनी पहिला तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपला शॉप कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिजिट द्याल तर बिलकुल पण विसरू नका. पहिला तर सबस्क्राईब करा भावांना, भावाच्या त्याच्यामुळे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, जेणेकरून आपला माणूस आणखी पुढे जाईल. जय एकविरा.
गाईज, मी Milind Patil Youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले ब्लॉग काही येत नाही. दोन तीन जरा विचारत पण होती का चाललोय मानकोलीला एका शॉपचं उद्घाटन आहे, तर आपण आता तिथं चाललोय. थोड्या वेळात निघणार आहे मी पण. ब्लॉग खूप लेट येत आहेत गाईज, तर तुम्ही आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण चाललोय मानकोलीला, एक शॉपचं उद्घाटन आहे. ॲक्च्युली लेटच झालंय. मंग्या पण बोलत होता येतो ना, ऐन टायमा बोलते मी नाही येत, तर मी एकटा चाललोय. अजून एक बालकुमवर आत्याचा पोरगा पण येतोय, तर आपण त्याला भेटूया बालकुमला. तर आपण जाऊया. आताच पोहोचलो बालकुमला. आदिनाथ पण येतोय आता मागून. नाक्यावर ट्रॅफिक पण फुल आहे. बघूया आता आदिनाथ येतोय मागून. गाईज, आताच पोहोचलोय मानकोलीला आणि आता आपण चाललोय शॉपवरती. बघू शकता तर आपण आतमध्ये या साईडला शॉप आहे. गाईज, मी आता पोहोचलोय शॉपवरती, तुम्ही बघू शकता. बघू शकता रोशनदा.
बघ रे कोणाचा फोन आहे.
गाईज, बघू शकता, कोणाला शर्ट घ्यायचे असेल घेऊ शकता. गाईज, कोणाला गाईज शर्ट घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे.
Thank you so much. दादाने आपल्या शॉपला व्हिजिट दिले आणि आपल्या ब्लॉग म्हणजे ब्लॉगद्वारे पूर्ण शॉप दाखवायचा प्रयत्न केला. खरोखर असेच ब्लॉग नवीन नवीन टाकत राहा आणि आपल्या नवीन नवीन पब्लिकला असे काहीतरी वेगवेगळं दाखवायचा प्रयत्न करता तुम्ही. दादा चॅनलला सगळ्यांनी पहिला तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपला शॉप कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिजिट द्याल तर बिलकुल पण विसरू नका. पहिला तर सबस्क्राईब करा भावांना, भावाच्या त्याच्यामुळे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, जेणेकरून आपला माणूस आणखी पुढे जाईल. जय एकविरा.
दादाकडनं घेतलेला आहे एक शर्ट आणि दोन शर्ट घेतलेला आहे. एकदम मस्त आहे दादा,
कसे वाटले क्वालिटी वगैरे?
एकदम
त्याच्यावरती तुला मी एअरबड काय फ्री दिलं एअरबड ते पण दाखवू पब्लिकला आपल्या. गाईज, हे आपण फ्री देतोय कस्टमरांना आपले जे जे येतात ते. आणि भावांना भरपूर जास्त क्वालिटी आवडली आपल्या शॉपची. कसे वाटले कपडे वगैरे?
मस्त, एक नंबर. वापस यायचं
नक्की आहे, नक्की आहे. Thank you so much.
तुम्ही पण नक्की या. आणि आम्हाला तर मस्त वाटलं एकदम. आम्ही इथे शॉपिंग केली, तर आता आम्ही चाललोय, निघतोय जरा. तर तुम्ही आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका. आता पोहोचलोय मी घरी. मग घराला बघा लॉक आहे, तुम्ही बघू शकता. मग आता तुम्हाला दाखवतो मी.
एकविरा मेन्समधून शॉपिंग केली, तर तुम्ही बघू शकता, हे टी शर्ट आहे आणि एक शर्ट आहे आणि याच्यासोबत एक आम्हाला हेडबड पण फ्री भेटलं आहे. हे बघू शकता, आम्हाला हेडबड पण फ्री भेटलं आहे याच्यासोबत. तर तुम्हाला पण जर शॉपिंग करायची असेल तर तुम्ही पण करू शकता एकविरा मेन्सवरनं. बघू शकता, आपण एकविरा मेन्सवर शॉपिंग करायला गेलो होतो.